मित्रांनो नमस्कार, आज आहे दोन जुलै आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांना आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज राहणार आहे आणि कुठे कुठे पावसाचा जोर कमी आपल्या कमी झालेला आपल्याला बघायला मिळेल याची जर सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय राहणार आहे. मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यातील बहुतांश भागामध्ये या ठिकाणी आपल्याला ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे, परंतु मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्हे आहेत, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा पट्टा, सोबतच कोकण किनारपट्टी दरम्यान पावसाचा जोर आपल्याला कायम बघायला मिळत आहे. तर सविस्तर बघायचं झालं मित्रांनो तर सर्वात आधी आपण बघूया जो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग आहे, म्हणजेच छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर कन्नड आहे, सिल्लोड आहे, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, त्यानंतर मनमाड, मालेगाव, पाचोरा, धुळे, जळगाव या दरम्यानचा जो परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज तर काही प्रदेशामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील, परंतु जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला एक दोन ठिकाणीच बघायला मिळू शकतो. म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा जो पूर्वेकडचा भाग आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर उत्तरेकडे मित्रांनो नंदुरबार आहे, त्यानंतर शिरपूर आहे, धडगाव, शिरपूर, साक्री, नंदुरबार, नवापूर, अव्हा आणि वायरा या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे अहमदनगर आहे, त्यानंतर बारामती आहे, दौंड आहे, पैठण, त्यानंतर बीड, जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. खास करून दौंड, करमाळा, जामखेड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच लातूर आहे, पेठ आहे, धाराशिव, तुळजापूर, बार्शी, सोलापूर, त्यानंतर पंढरपूरचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. खास करून संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो बसव कल्याण, उदगीर, बिदार, त्यानंतर देगलूर आहे, अहमदपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर परळी, माजलगाव, सैलू, परभणी, नांदेड, वाघला या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीच्या दरम्यान जर बघायचं झालं तर नाशिकमध्ये नाशिकचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली, जुन्नर, खोपोली, खेड, पुणे या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर इगतपुरी, जुन्नर, कल्याण व डोंबिवली या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर दक्षिणेकडे पावसाचा जोर वाढत जाईल, म्हणजेच गोरेगाव आणि पुण्यापासून दक्षिणेकडे चिपळूण, सातारा, त्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर, कोडोली, त्यानंतर राजापूर आहे या दरम्यानच्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर पूर्वेकडे म्हणजेच सातारा, वडूज, कराड, विटा, कोली, सांगली, निपणी, रायबाग, गोकाक, जामखांडी आहे, त्यानंतर जत आहे या दरम्यानच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे सावंतवाडी, गोवा आणि पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो विदर्भात जर बघायचं झालं तर बऱ्याचशा भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आज आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये सर्वात आधी बघूया हिंगोली आहे, त्यानंतर उमरखेड, पुसद, वाशिम, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, पांढरकवडा या दरम्यानच्या भागामध्ये दुपारनंतर बऱ्याचशा भागात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही परिसरामध्ये पावसाचं येलो अलर्ट सुद्धा विखुरल्या स्वरूपात या भागामध्ये असणार आहे. त्यानंतर लोणार, चिखली, बुलढाणा, जालना या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहील. तर उत्तरेकडे पावसाचा जोर कमी होताना बघायला मिळत आहे. यामध्ये अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर, अमरावती, कारंजा, त्यानंतर आर्वी आहे, कोंढाली आहे, वर्धा आहे, वरुड आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज किंवा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी बघायला मिळतील. त्यानंतर नागपूर, कोंढाली, घोटी, भंडारा, उमरेड सोबतच गोंदिया, वारशिवनी, परसवाडा या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. तर गोंदिया, डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली आणि कापसी या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये सारखाच राहणार नाही, परंतु हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये जोरदार पावसाची सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर ताडोबा, चंद्रपूर, राजुरा सोबतच उमरेड, पांढरकवडा या दरम्यान देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर पांढरकवड्याच्या काही परिसरामध्ये जोरदार पावसाची सरी आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये आज देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर काही जिल्ह्यांमधून पावसाचा जोर कमी देखील होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा होता दिनांक दोन जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.